हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये हिरवेगार मटर दिसायला लागतात. मग मटरमध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर पण आहे. तर आपण अशी एक रेसिपी बनवतो आहे ज्यामध्ये एक सिक्रेट आपण वाटण वापरून हा पुलाव दुप्पट पटीने चवीला लागणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण थेट रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण एक पेला किंवा एक वाटी तांदूळ घेणार आहोत. इथे इंद्रायणी तांदूळ घेतली तर उत्तम. मी इथे वाडा कोलम वापरलेला आहे. तुमच्या ठेवणीतला कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकतात. आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला भिजत ठेवायचा आहे हा तांदूळ. नंतर आपण पुढची तयारी करूया. जो सिक्रेट वाटण मी इथे सांगितलेलं ते आपण इथे बनवूया. तर त्यासाठी आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून. त्यामध्ये आपल्याला हे पहा, एक चमचा बडीशेप, एक चमचा शहा जिरे आणि तीन ते चार काळी मिरी टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटण करून घ्यायचं आहे. फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही तिखट जरा जास्त खात असाल तर तुम्ही काळी मिरीचे प्रमाण वाढवू शकतात, पण शक्यतो पुलाव हा जास्त तिखट नसतो त्यामुळे आणि जास्त मसालेही वापरले जात नाहीत. तर आपण कमीत कमी मसाल्यांमध्ये हा भात बनवणार आहोत. तर छान पेस्ट या पद्धतीने झाली पाहिजे. ही आपण बाजूला ठेवूया आणि आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तेही वापरू शकतात. त्यानंतर छान तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचं आहे. जिरे चांगलं भाजून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्यावरती एक छोटा चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर खडे मसाले टाकूया. त्यामध्ये एक तमालपत्र, त्यावरती एक दालचिनीचा तुकडा आणि एक आपल्याला स्टार फूल म्हणजे चक्री फूल घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला जर हवं असेल तर हिरवी वेलची आणि दोन तीन दाणे आपण काळी मिरची टाकू शकतात. नंतर आपण इथे एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ते एक ते दीड मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे, त्याचा कचवट वास निघून जाईपर्यंत. छान आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरतीच छान फोडणी करून घ्यायची आहे. दीड मिनिटानंतर ह्यावरती आपल्याला उभे चिरलेले दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि परतून घ्यायचं आहे. त्यावर आपण इथे कांद्याची पेस्ट बनवलेली होती ना, ती टाकायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे.
ही पूर्ण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला जवळजवळ दोन ते तीन मिनटं छान ह्याला भाजून घ्यायचा आहे, कारण आपण इथे कच्चा कांदा मिक्स करून घेतलेला आहे वाटणामध्ये, त्यामुळे त्याचा कचवटपणा निघेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला पाहिजे, कारण तुम्ही इथे घाई केली तर मग जेव्हा आपण भात बनवतो आणि शेवटला कचवट म्हणजे कांद्याचा वास येणार, त्यामुळे आपल्याला ही फोडणी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटं छान इथे मी भाजून घेते. आता दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल इथे तेल सुटलेलं आहे, म्हणजे छान कांदा आपला परतून झालेला आहे. हे पहा, आणि त्याची क्वांटिटी कमी झाली. सुरुवातीला जास्त वाट-, वाटत होती ना पेस्ट, आता कमी झालेली आहे कारण तो शिजलाय कांदा छान. नंतर आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तोही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत तो मऊ असा लिबलिबीत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, कारण आपल्या पूर्ण पुलावला जी चव येणार आहे ती या पूर्ण पेस्टमुळेच येणार आहे. तर जितकं छान तुम्हाला परतता येईल त्या तेलामध्ये तेवढं तुम्ही करा. छान आता मॅशी झालेला आहे, छान आता शिजला आहे टोमॅटो. तर या वेळेला आपल्याला एक मोठा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण पावडरही टाकू शकतात ह्यामध्ये. आणि छान परत एकदा एक मिनिटासाठी परतून घेऊया. आता ऑलमोस्ट आपला अर्धी प्रोसेस, अर्धीपेक्षा जास्त प्रोसेस झालेली आहे, फार काय वेळ लागत नाही. इथे मी एक प्लेट किंवा एक छोटी वाटी ताजे मटार घेतलेत, फ्रोझन घ्यायचे नाही आहेत. हे छान आता कवळे भेटतात या सीझनमध्ये, तर तेच आणा, पटकन शिजतात ते. तर थोडं मिक्स करून घ्यायचं या पूर्ण पेस्टमध्ये आणि त्यावरती आपल्याला आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ होते ते ह्यात टाकायचे आहेत. तर पाणी पूर्ण काढून मी हे तांदूळ टाकलेले आहेत. आता काही जण बिर्याणीचा जो आपला पुलाव आहे, बासमती तांदूळ मिळतात तेही वापरतात, पण जो साधा भात असतो त्याची चव वेगळीच लागते, खूप छान लागते. तुम्ही ट्राय करा एकदा. त्यामुळे पटकन कधी बनवायचं असेल तर तुम्ही खूप झटपट डब्यासाठी किंवा रात्री कामावरून आल्यानंतर हा सहज बनवू शकतात. घरात जे आपलं सामान आहे अवेलेबल त्यातूनच हा भात बनतो आणि चवीला तर उत्तमच लागतो. तर बघा,
एकदा छान परतून झालं सगळं दोन्ही जिन्नस की आपण इथे पाणी टाकणार आहोत. एक वाटी आपण तांदूळ घेतलाय, त्याच्या दुप्पट आपण पाणी टाकणार आहोत, म्हणजे एका वाटीला दोन वाट्या पाणी टाकणार आहोत आणि व्यवस्थित एकदा ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घ्यायच्या आधी आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण का आतापर्यंत आपण मीठ कुठेच टाकलं नाही आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा ढवळून घ्या. आता मीठ थोडंसं जास्त घाला, कारण का शिजल्यानंतर कधी कधी मीठ भाताला लागत नाही, त्यामुळे थोडं जास्तच घाला मीठ आणि छान ढवळून घ्या. कुकरपेक्षा असं कढईमध्ये पटकन होतो हा पुलाव आणि सुटसुटीत होतो, चिकट असा होत नाही. तर ढवळून घेतल्यानंतर लो फ्लेमवरती झाकण लावून छान त्याला शिजू द्या.
दहा मिनिटांमध्ये, फार फार तर पंधरा मिनिटांमध्ये हा छान शिजून तयार होतो. फार का वेळ लागत नाही. अचानक आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा बऱ्याच वेळा आपला गोंधळ उडतो की बनवायचं काही जेवण, तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही बनवू शकतात. तर हा पर्याय म्हणून टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी हा खूप उत्तम पर्याय आहे. तर आपण हिला झाकण लावून दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर तुम्हाला दिसेल की छान हा फुलला आहे, सुटसुटीत झाला आहे, अजिबात चिकट झाला नाही आहे कुठे, प्रमाण प्रमाण एकदम बरोबर आहे. तर एकदा मिक्स करून घेऊया आपण आणि शेवटला त्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आहे. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील, काजू बदाम टाकायचे आहे तर तुपामध्ये त्याला छान असं शॅलो फ्राय करून ह्यावरती तुम्ही टाकू शकता, तुमची आवड. तर मी कोथिंबीर भुरभुरली आहे, गॅस बंद करायचा आणि आपण सर्व करूया. हा पुलाव अशा पद्धतीने बनवल्यामुळे तुम्हाला पापड किंवा कोशिंबीर, लोणचं कशाचीच गरज भासणार नाही. त्याची स्वतःची एक वेगळी चव आहे. तुम्ही बनवून बघा आणि मला तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये ही रेसिपी कशी झाली आहे ती. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या रेसिपीपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.